हाय गायज, मी आता सध्या आहे क्लासमध्ये. तर क्लासमध्ये खूप थोडे विद्यार्थी आहेत, कारण की बाकीचे विद्यार्थी गावाला गेल्यामुळे कमीच विद्यार्थी होते आणि आम्ही 4 जण होतो. आणि आमच्या क्लासचं नाव आहे श्रीराम अबॅकस क्लासेस. आणि मी अबॅकस लावलेला आहे आणि अबॅकस तुम्हीसुद्धा लावा, गणितं पटपट होतात आणि मॅथमध्ये तुम्ही पुढे जाताल. आणि सगळेजण आपापल्या गणितांमध्ये मग्न झालेले आहेत, कारण की आमच्या सगळ्यांचा टाईम चालू होता. आणि इथे रिया बसलेली आहे आणि इथे मी बसलेले आहे. इथे बघा, खूप हार्ड गणितं असतात, परत हे तुम्हाला सिम्पल जातील, कारण की तुम्ही जर करायला लागलात ना एकदा तर खूप सोपे जातील आणि ह्याच्यात स्पीडसुद्धा वाढेल तुमचा. बघा, तर सगळ्यात पहिले फिंगर्सवरती आणि नंतर टूल्स. तर इथे बसलेले आहेत हे दोघंजण, म्हणजे आम्ही चौघच जण होतो. तर याचं नाव आहे प्रणव, हिचं नाव आहे भूमी. हे दोघंच होते बाहेरचे म्हणजे, आणि आम्ही दोघी घरच्याच, म्हणजे आम्ही चौघे होतो. आणि पप्पा गावाकडे गेले असल्यामुळे मम्मीनेच घेतली ट्युशन आणि परत सगळी ट्युशन संपेपर्यंत मम्मीनेच घेतली आणि सगळे मग्न होतात एकदमच. टाईम चालू झाला की सगळे गणितात मग्न होतात. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. उन्हाळ्याच्या सुट्टीत एखादा क्लास केला का? तर तुम्ही गावाकडे गेलता का उन्हाळ्याच्या सुट्टीत? तर आम्हाला सुद्धा आता सुट्ट्या लागणार आहेत आणि आम्ही सुद्धा गावाकडे जाणार आहोत. आणि तुम्हाला मी गावाकडचा सुद्धा व्हिडिओ पाठवेन यूट्यूबवर. आणि तुम्ही माझा यूट्यूब बघतात का? माझं चॅनल नक्की बघत जा. तर बघा, 4 जणच होते आणि कुणाचंच आणखी झालेलं नाही. टाईम चालू आहे. आणि बघा, इथे रिया किती पटपट करायलेली आहे. तिच्या डोक्यात सगळं गेलेलं आहे, त्यामुळं सगळं बसलंय तिच्या डोक्यात. आणि तुम्ही एखादा क्लास केला का उन्हाळ्यात? तर क्लास करा. तुम्ही अबॅकसचा तर नक्कीच क्लास करा बरं का. आणि तुम्ही माझं चॅनल तर नक्कीच बघत जावा. आणि रिया खूप पटपट करायलेली आहे, तर तिचं चुकलं नाही, तिने खोडरबर जवळच ठेवते, चुकलं तरी पटकन खोडायला. आणि तिचं खूप पटपट करते बरं का तिने. आणि बघा, तिला कळालं नाही आणि माझं झालं.